कसं आहे, बीड जिल्हा हा प्रथमतः दुष्काळी भाग आहे. त्यातली त्यात आमचा बालाघाट, बालाघाटावरती पाण्याचा स्तोत्र नाही, मोठ्या नद्या नाहीत, मोठे तलाव नाही. आणि मग नवीन नवीन काही जर प्रयोग करायचे असतील तर शेतकऱ्यांना पाण्याची, नवीन तंत्रज्ञानाची, कमी पाण्यामध्ये शेती कशी फुलवायची हे तंत्रज्ञान लोकांना अवगत करण्यासाठी आम्ही हे सत कृषी प्रदर्शनाचं आयोजन करतोय. आणि बालाघाटावर माऊलीच्या मंदिरासमोरच का करतोय त्याचं एक कारण आहे. आमचा शेतकरी हा पूर्ण भाविक आहे आणि तो भाविक फक्त महाशिवरात्रीलाच श्री क्षेत्र चाकरवाडी माऊलीच्या दर्शनासाठी येतोय आणि त्यांनी सर्वांनी कृषी प्रदर्शनाचा लाभ घ्यावा, त्यांना नवीन नवीन तंत्रज्ञानाची माहिती मिळावा आणि नवीन उत्पादन कसं घेता यावा, तरुण शेतकऱ्यांनीसुद्धा कसं ह्याच्यामध्ये इन्व्हॉल्व व्हावा, हा आमचा मेन उद्देश आहे. म्हणून आम्ही गोले गेले दोन तीन वर्षे आम्ही तो प्रयत्न करतोय की नवीन शेतकरी तयार व्हावा, शेतकऱ्याला काहीतरी फायदा व्हावा, कमी पाण्यामध्ये कशी शेती फुलवता येईल, कसे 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 नवीन तंत्रज्ञानाचा कसा वापर करता येईल, त्यासाठी आम्ही कृषी प्रदर्शनाचं आयोजन करतोय. आमच्याकडे शंभर स्टॉलचं आम्ही आत्ता नियोजन केलेलं आहे. त्यातले ऐंशी स्टॉल आमचे बुक झाले, दहावीस स्टॉल ते अजून एक दहा एक दिवस आम्हाला टायमिंग आहे, त्यामध्ये ते पण बुक होऊन जातील, त्याचा काही विषय नाही. पण आमचा विषय असा आहे की शेतकऱ्याला नवीन काहीतरी मिळलं पाहिजे. आता महामार्ग जो आहे तो लातूरपासून मांजरसुंबा पुण्याला जाणारा जो रोड आहे त्या रोडवरतीच आमचं श्री क्षेत्र चाकरवाडीचं एक ठिकाण आहे आणि तिथून आम्ही मॉपवर आम्ही सगळं टाकून देणार आहे, कुठून कसं यायचं, काय करायचं ते, हा एक विषय. आणि दुसरं काय म्हणलं तुम्ही? श्री क्षेत्र चाकरवाडी, तालुका बीड, जिल्हा बीड, मंदिराच्या एकदम समोर पवार आमचं जाधव मळा म्हणून आहे, ते मंदिराच्या एकदम समोर आहे, त्या समोर त्या मळ्यामध्ये आम्ही करतोय.
त्या काय असणार आहे बघायला वगैरे?
जगामध्ये सर्वात बुटकी म्हैस आहे आणि ती म्हैस सर्व शेतकऱ्यांना आणि सर्व लहान बालकांना सर्वांना बघायला मिळणार हे मोठं आकर्षण आहे.
नेमकं
आम्ही योजनेचं नाही काही सांगू शकत, पण जे तंत्रज्ञान नवीन नवीन जे प्रोडक्ट आहेत, नांगरणी असन, ड्रिपचं असन, हे सगळ्या ज्या गोष्टी आहेत ते आम्ही तुम्हाला अवेलेबल करतोय. का तर तंत्रज्ञान जे आहे, आमचं एक स्वामी तंत्रज्ञान म्हणून आहे उस्मानाबादचं, ते पण येत आहे आपल्याकडे आणि ते पण बरंचसं नवीन दाखवणार आहे. आमच्याकडे टाटा कंपनीच्या गाड्या आहेत, पुन्हा महिंद्राचे ट्रॅक्टर्स आहेत, नवीन नवीन आता छोटे छोटे ट्रॅक्टर, मिशी फर्ग्युसनचे ट्रॅक्टर आहेत की एक शेतकऱ्याकडे आज बैलच नाही राहिले, तर मग छोटे ट्रॅक्टरवर पण त्यांना काम करता यावं शेतीचं, बैलाची गरज नाही पडावं म्हणून आम्ही छोटे ट्रॅक्टर जास्त बोलण्याचा प्रयत्न करतोय.
पुन्हा काय?
आणि शेतकऱ्यांना इथं नवीन नवीन बघायला मिळते की हे त्यांना कधीच बघायला भेटत नाही, ते आपण चाकरवाडी दाखवतोय. माझं काय मत आहे की सर्वसाधारण शेतकरी बारामती, पुणे, नाशिक, मुंबई हे जे मोठे मोठे कृषी प्रदर्शन तिकडे जाऊ नाही शकत हो. मग हे कसं आहे आमचं जत्रा कोणची माऊलीची आणि प्रदर्शन हे एका जागेवर होतंय आणि ते सर्वसाधारण शेतकरी सुद्धा ह्या जागेवर येऊ शकतो आणि त्यांना ते पाहायला मिळू शकतं. जे जात नाहीत, जे जाते ते सोडून द्या, पण जे जातच नाहीत त्यांना हे बघायला मिळणार आहे ना. दर्शन आणि प्रदर्शन आमचा टॅगलाईन आहे ही.